सेलू येथे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले हे मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी दिनांक 4 जुलै रोजीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे आमरण उपोषणास बसले आहे. त्यांच्या आमरण उपोषणास मानवत येथील मुस्लिम समाज बांधवांचा दिनांक 8 जुलै रोजी माननीय तहसीलदार यांना निवेदन देऊन त्या उपोषणास पाठिंबा दर्शवला आहे व सदरील मागण्या मान्य न केल्यास मानवत शहरातही आंदोलन करण्यात येईल याची दखल घ्यावी असे निवेदनात म्हटले आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: मुस्लिम समाजाला सर्वोच्च क्षेत्रामध्ये 10% आरक्षण देण्यात यावे. मुस्लिम समाजाला पूर्ण आरक्षण मिळेपर्यंत अंतिमरित्या जुलै 2014मध्ये तत्कालीन आघाडी अध्यादेशाद्वारे मुस्लिम समाजाला दिलेल्या 5% आरक्षणाची शैक्षणिक क्षेत्रात माननीय उच्च न्यायालयाने मान्य केले होते, ते आरक्षण पूर्ण स्थापित करण्यात यावे. महाज्योती सारथी बाटीच्या धर्तीवर मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांसाठी माटीची मौलाना आझाद रिसर्च ट्रेनिंग इन्स्टिट्यूट या स्वायत्त संस्थेची स्थापना करण्यात यावी. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळेपर्यंत या समाजातील विद्यार्थ्यांना उच्च व तंत्र शिक्षण तसेच वैद्यकीय व इतर व्यावसायिक शिक्षणासाठी शैक्षणिक फीमध्ये 5% सवलत अर्थात शिष्यवृत्ती योजना सुरू करावी. मागासवर्गीय सहकारी संस्थेच्या धर्तीवर अल्पसंख्याक सरकारी संस्था स्थापन व नोंदणीसाठी कायदा करण्यात यावा. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी उर्दू धर्म मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक सभागृह उभारण्यात यावे. न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा आयोग, सच्चर समिती, मेहमूद उर रेहमान समिती या तिन्ही समितीने मुस्लिम समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या सर्व शिफारशींची अंमलबजावणी करण्यात यावी, अशा प्रकारे या निवेदनामध्ये नमूद केल्या आहेत. या निवेदनावर आसद खान, मुसा कुरेशी, शेख रेहमत, नझीर विटेकर, मुकंदर खान, वाजिद शेख, मोहसिन अन्सारी, मेहबूब मंसुरी, खयूम सहारा, सय्यद सईद, शेख जुबेर, सय्यद समीर, शेख सईद, इलियास पठाण, वसीम कुरेशी, रेहान भडके, सुलतान मंसुरी इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.